शहादा तालुक्यातील वडाळी येथे राज्य शासनाचे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळकडून पुरवण्यात येणारे संसार उपयोगी भांडे व कामावर जाण्यासाठी लागणारे सुरक्षा किटचे वाटप नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते 3000 लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. कामगार कल्याण मंडळ राज्यातील कामगारांच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासासाठी सतत प्रयत्नशील असते आणि यासाठी मंडळ वेळोवेळी विविध योजनांची सुरुवात करत असते. यावेळी मंत्री गावित यांनी शासनाच्या वतीने सुरू असलेल्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या वेळी पंचायत समितीचे सभापती वीरसिंग, गुलाब नाईक, सुनील दादा, किशोर पाटील, सुनील पाटील, कृष्णा कोळी, ईश्वर पाटील, सरपंच जयाबाई ठाकरे, उपसरपंच अभय गोसावी, दीपक ठाकरे, कल्पनाताई मोहिते, मनोज चौधरी, राकेश माळी, प्रताप चव्हाण, दीपक चव्हाण, दिनेश पाटील, दीपक पाटील आदी जण उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
काय सांगितलं तुम्हाला? आता 1500, निवडून आल्यानंतर 3000, 3000 देणार दर महिन्याला. अरे, टाळ्या तर वाजवा ना नुसते. काय टाळ्या नाही वाजवत नाही? हा? आणि असं तुम्हा हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसाचे आपल्या भावाची दानत असली पाहिजे तर तो देतो, नाहीतर तुम्ही बघितलं की नाही, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणाले मतदानाची मोजणी झाली का दुसऱ्या दिवशी 8,500 दिले का?
नाही दिले.
हा, तरी फॉर्म भराले हो आणि म्हणे खटाखट भेटतील, खटाखट. खटाखट बी नाही वय ना, खाटलंच वय.